मी Arun Ghodake, Shivchintan. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठीशाही विरुद्धचे स्वातंत्र्ययुद्ध संपले. मराठ्यांचे स्वातंत्र्य नष्ट करण्याची भाषा पुढे मोंगलांनी काढली नाही. यानंतरच्या काळात मोंगल आणि मराठे यांची युद्ध झाली. त्यावेळी मराठे गुजरात, माळवा, बुंदेलखंड, ओरिसा या ठिकाणी मोंगल साम्राज्याचे भाग जिंकून घेण्यात गुंतले होते. दक्षिणेत निजामाला काबूत आणण्याचा प्रयत्न करीत होते. दिल्लीच्या राजकारणात प्रभाव गाजू लागले होते. त्यातूनच उद्भवलेल्या मोंगल मराठा संघर्षाचे स्वरूप हे मराठशाहीच्या स्वातंत्र्ययुद्धापेक्षा भिन्न होते. औरंगजेबाच्या काळात मोंगलांनी प्रचंड सैन्यानिशी हिंदवी स्वराज्यावरती आक्रमण करून मराठीशाही नष्ट करण्याचा चंग बांधला होता. इसवी सन 1680पासून इसवी सन 1707पर्यंत मराठशाही निकराची झुंज देऊन मोंगलांना माघार घ्यावी लागली. मोंगलांचे मुख्य सैन्य एक एक किल्ल्यासमोर अडकून पडू लागले. तशी सारी दक्षिण मराठशाहीला मोकळी झाली. हजारो संख्येने मराठशाहीतील लोक विदर्भ, खानदेश, माळवा, गुजरात या प्रांतामध्ये घुसले आणि त्यांचा पाठलाग करण्यास लागणारे मनुष्यबळ मोंगलापाशी नव्हते. मोंगल प्रांताचे सुभेदार चौथ आणि सरदेशमुखी या नावाखाली मराठ्यांना खंडणी देऊ लागले आणि अशा रीतीने मोंगलशाही साम्राज्य पूर्णपणे क्षीण झाले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.